श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे हरतालिका व्रताला आपण कोणते शुभ रंग आहेत आणि आपण कोणत्या रंगाची साडी जी आहे ती नेसायची आहे आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला चुकून देखील घालायच्या नाहीत. त्याचप्रमाणे आपल्याला असे कोणते रंग आहेत साड्यांचे की ते आपल्याला साड्या त्या रंगाच्या नेसायच्या नाहीत, याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, हरतालिका व्रत. आता हरतालिका या शब्दाचा अर्थ बघा, हरिता म्हणजे जिला नेले आणि लिका म्हणजे सखी, म्हणजे पार्वतीला तिच्या सख्यांनी मिळून अगदी जंगलामध्ये घेऊन गेल्या होत्या बघा, आणि म्हणूनच याला हरतालिका असे म्हणतात आणि या व्रताचे नाव हरतालिका असे पडले. आता हरतालिका व्रत हे भाद्रपद शुक्ल तृतीयेला केले जाते आणि अतिशय महत्त्वाचे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्या व्रतामध्ये श्रेष्ठ कोणते व्रत असेल तर हरतालिका व्रत आहे. बघा, हे व्रत अगदी वयोवृद्ध महिला, कुमारिका, स्त्रिया सर्वच म्हणजे लेडीजमध्ये सर्वच हा उपवास करतात. कारण की बघा, हा जो उपवास आहे तो माता पार्वतीने भगवान शिव प्राप्त व्हावेत यासाठी तिनं हा उपवास तिच्या सखींसोबत मिळून केला होता आणि त्याच्यामुळेच मी तुम्हाला अगोदरच हरतालिका या शब्दाचा अर्थ देखील सांगितला आहे आणि त्याच्यामुळेच या व्रताचे नाव, या उपवासाचे नाव हरतालिका असे पडले. कारण की बघा, सौभाग्यवती स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी आणि कुमारिका मुली मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी हे जे हरतालिका व्रत आहे ते व्रत करतात. तर बघा, आता हरतालिका व्रत हे अगदी आपण बघूयात थोडक्यामध्ये. या दिवशी बघा आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि बघा मग आता तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तुम्ही त्या पद्धतीने पूजा करा. पण काही ठिकाणी बघा मंदिरामध्ये जाऊन पूजा करतात, काही भागामध्ये घरीच वाळूचे शिवलिंग बनवून पूजा केली जाते, कहाणी, आरती या पद्धतीने पूजा केली जाते. तर काही भागामध्ये पूर्ण महिला मिळून मंदिरामध्ये पूजा करतात. मग तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने पूजा करतात तुम्ही त्या पद्धतीने नक्कीच पूजा करा. आता या उपवासाला बघा, जर तुमची मुलगी समजा तुम्ही काही महिला आपला काही समजा वैयक्तिक समजा शरीराचे काही आजार असेल, मागच्या वर्षी समजा आपण आपला हा उपवास सुटला असेल, मग आता तुम्ही ज्या पद्धतीने हे व्रत करतात, कोणी बघा निर्जला व्रत करतं, कोणी नुसतं फळ खाऊन उपवास करतं, मग तुम्ही ज्या पद्धतीने हे व्रत करत आहात, तुमचं सातत्याने चालू आहे, तुम्ही त्याच पद्धतीने करा. की मागच्या वर्षी साबुदाणा खिचडी खाल्ली आणि यावर्षी खायची नाही असं नका करू. तुमचा जो नियम चालू आहे ना तुम्ही त्या नियमानं हा उपवास करा. पण ही पूजा अगदी बघा आपल्याला छान पूजा मांडून कहाणी देखील वाचायची आहे, आरती करायची आहे, या पद्धतीने आपल्याला ही जी पूजा आहे ती पूजा करायची आहे. अगदी बघा आपण स्वतः मग मुलगी असो किंवा मग आपण महिला असो, आपण सगळं 16 शृंगार करायचे आहेत आपल्याला. अगदी कुमारिका मुलींना देखील उपवास जर केला तर साडी नेसा, बांगड्या घाला, गजरा लावा, या आता 16 शृंगार म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी आल्या. अगदी बघा आपल्याला आवर्जून या दिवशी मेहंदी देखील काढायची आहे. बघा आपण मेहंदी देखील काढून घ्यायची आहे. आता 16 शृंगार तर आपल्याला करायचेच आहेत, पण त्यात महत्त्वाचं बघा आपण गुलाबी रंगाची साडी घालू शकतो, हिरव्या रंगाची, मग केशरी घाला, चॉकलेटी, लाल, मरून कलर, या 4-5 रंगाच्या तुम्ही साड्या घालू शकतात. पण बघा आपल्याला पांढऱ्या रंगाची साडी चुकून देखील घालायची नाही हरतालिका व्रताला, काळा रंग घालायचा नाही आणि जो ग्रे कलर म्हणजे थोडासा काळपटच असतो बघा, तो देखील रंग आपल्याला चुकूनही या रंगाची मग साडी असो, तुम्ही ड्रेस घालणार असोत, आपल्याला अजिबातच हा कलर आपल्याला या दिवशी अंगावरती आपल्या आलाच नाही पाहिजे. आणि तसेच बघा जो काळपट निळसर रंग असतो बघा असा, तो देखील आपल्याला रंग अजिबात या रंगाचे कपडे आपल्याला या दिवशी परिधान करायचे नाहीत. आता बांगड्यामध्ये देखील बघा आता सध्या मॅचिंगचा खूप ट्रेंड आहे, मग आपण या ज्या रंगाच्या आपल्याला आता शक्यतो हरतालिका व्रतामध्ये जास्तीत जास्त हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे नसतील तर आवर्जून हिरव्या रंगाच्या बांगड्या घ्या. अगदी आपण सुवासिना महिला तर नक्कीच घालतोत, पण कुमारिका मुलींना देखील हे व्रत करत असाल तर अगदी हातामध्ये 5-5 का होईना पूजा होऊस तर कहाणी आरती वगैरे होऊस तर आपण या 5-5 बांगड्या या उपवासाच्या दिवशी नक्कीच घालण्याचा प्रयत्न करा. तसेच बघा काळपट निळा रंग, ग्रे कलर, ब्लॅक, व्हाईट अशा कलरच्या बांगड्या आपल्या हातामध्ये चुकूनही या दिवशी आल्याच पाहिजे नाहीत बघा. असं आपल्याला या दिवशी हे रंग अजिबात वापरायचे नाहीत. आणि बघा आता तसं जर म्हणजे शास्त्र शास्त्राला धरून जर आपण विचार केला तर हरतालिका व्रताला साबुदाणा, भगर, हे वेपर्स वगैरे अजिबातच खात नाहीत. म्हणजे हे चिप्स वगैरे मिठाचे पदार्थच खात नाहीत. आपण आता तुमचं कसं आहे, वैयक्तिक प्रत्येकाचं शरीराचं जसं साथ देत आहे त्याप्रमाणे तुम्ही जर करत असतात फराळ तर चालेल, पण जर नसताल करत तुम्ही तर नका करू. तुम्ही ज्या पद्धतीने समजा फराळाच्या बाबतीत जे करतात ते केलं तरी देखील चालेल बघा. अशा प्रकारे बघा आपल्याला हे रंग अजिबात आपल्याला हरतालिका व्रताच्या दिवशी घालायचे नाहीत, कारण की बघा हरतालिका हे व्रत आपण आपल्या अखंड सौभाग्यासाठी, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतो. आपल्या मुलाबाळांच्या सुखासाठी, आपल्या घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी हे व्रत अतिशय पवित्र असे हे व्रत आहे. या दिवशी आपल्याला कोणाशीही लबाडी करायची नाही, खोटं बोलायचे नाही, घरामध्ये वादविवाद होऊ द्यायचे नाहीत, या गोष्टींची देखील काळजी घ्यायची आहे बघा. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात जी माहिती आहे ती जाणून घेण्याचा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी मी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.